नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये करा वाढ, या पेन्शनमध्ये औषधही विकत घेतले जाऊ शकत नाही याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, पेन्शनधारकांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आणि केंद्रातील मोदी सरकारकडून आशा आहे किमान पेन्शन 7500 रुपये होईल अशी आशा आहे, जे सध्या फक्त 1000 रुपयांना उपलब्ध आहे. पेन्शनधारक या मुद्द्यावरून आपापसात भांडत आहेत. या पेन्शनमध्ये औषधही घेता येत नाही. कोश्यारी समितीच्या शिफारशी लागू न करण्याच्या कारणांवरून जोरदार चर्चा सुरू आहे. पेन्शन आंदोलनावर भाष्य करताना पेन्शनर वदिराज राव रामकृष्ण पिल्लई यांचा हवाला ते लिहितात की कुणाच्या चुकीमुळे गप्प बसायचे का? आता या प्रकरणी लढणे हा आमचा अधिकार आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सरकारने कोश्यारी समितीला तत्वतः मान्य केले आहे की आणि आता त्यांनी निर्णय घेऊन प्रकरण मिटवावे. रामकृष्ण पिल्लई यांनी उत्तरात लिहिले, लढा, तुम्हाला कोणी रोखले? लढणे हा तुमचा हक्क आहे. कर्मचारी पेन्शन योजना कोश्यारी समितीचा अहवाल कोणत्या सरकारने स्वीकारला? मनमोहन सिंग सरकारने हे पूर्णपणे फेटाळून लावले. हा अध्याय बंद आहे. तसे तुम्ही ते वाचले आहे का? कोश्यारी कोण होते? ते भाजपचे खासदार होते. नंतर महाराष्ट्राचे राज्यपाल कोण झाले तुम्हाला माहीत आहे का? 2017मध्ये भाजप सरकारने नेमलेली आणखी एक समिती उच्चाधिकार समितीने 8 बाबींचा विचार केला. त्यापैकी 6 नाकारण्यात आले. एक तर सरकारने मान्य करून अंमलात आणले. डिसेंबर 2018 पासून किमान पेन्शन वाढवण्याची एक बाब अद्याप प्रलंबित आहे. आता नवीन विचार चालू आहे. पेन्शन फंड यावर उत्तर देताना वडीराजा रावांनी लिहिले, मी म्हणत नाही की तुम्ही चूक आहात किंवा दुसरे कोणी बरोबर आहात आणि मी एक ज्येष्ठ नागरिक कम EPS pensioner आहे आणि मला पेन्शन म्हणून 1660 रुपये इतकी नाममात्र रक्कम मिळत आहे, जे माझ्या औषधासाठी अजिबात पुरेसे नाही, कारण मी 2013मध्ये बायपास केले होते आणि काळजीपोटी मी हा संदेश टाईप केला आणि दुसरे काही नाही. आमचे प्रश्न कधी सुटतील माहीत नाही. दुसऱ्या कमेंटमध्ये पिल्लईजी लिहितात की तुम्ही तुमची समस्या घेतली आहे, सरकारकडे त्याची कारणे आहेत आणि यावर उपाय शोधायला हवा. निवडणुका जिंकणे आणि हरणे हा प्रत्येक स्पर्धेचा भाग असतो. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.